जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। जगद्गुरू तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग हे उल्हास पाटील सरांनी लिहिले, त्यातला आज आपण सतरावा आणि अठरावा अभंग बघणार आहोत। अभंगाची सुरुवात। देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या। हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी। असोनी संसारी जीवे वेगू करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राजा पांडवा घरी। याचा मराठीत अनुवाद असा केला आहे उल्हास पाटील सरांनी। देवाच्या दारात जो क्ष जो क्षणभर उभा राहतो त्याला चारही मुक्ती साध्य होतात। मुखाने हरी हरी म्हटलं तर इतकं पुण्य मिळतं की त्याची कोणी गणना करू शकत नाही। संसारात राहूनच हरिनाम घेतलं तर तुम्ही भवसागर तरून जाल असं वेदशास्त्र बाहू उभारून सांगतात। ज्ञानदेव महाराज म्हणतात, याचमुळे द्वारकेचा राणा हा पांडवांच्या घरी येतो असं व्यासांनी महाभारतात नोंदून ठेवलं आहे। वैदिकांनी मोक्ष, मुक्ती, पुण्य, पाप यांचा मोठा बडेजाव माजवला होता। मोक्ष फार दुर्मिळ आणि अप्राप्य सांगितला आहे। ज्या मोक्षाचा खूप उदो उदो केला जात होता त्याला आपले संत अगदी क्षुल्लक ठरवतात। जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, मोक्ष मिळवणं आम्हाला काही अवघड नाही, तो तर आमच्या गा गाठोड्यात बांधून ठेवलेला आहे। म्हणजे मोक्ष आमच्या गाठोड्यात बांधून ठेवला आहे। मोक्ष आमचं घरकाम करणारी दासी आहे। त्यापुढे जाऊन ते म्हणतात, आम्हाला मोक्ष नकोच आहे। जीवनातलं सुख सोडून मोक्षाची कामना करणारा करंटाच म्हणायला हवा। आम्हाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचा आहे। संत ज्ञानदेव महाराज सांगतात की मोक्ष मिळवण्यासाठी काही करायची गरज नाही। आपण देवाच्या दारी क्षणभर जरी उभे राहिलो तरी स सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता हे चारही मोक्ष साध्य होतात। पुण्य कमवण्यासाठी धर्मठगांनी पूजापाठ, अभिषेक, अनुष्ठान, योगयाग, यज्ञ, व्रतवैकल्ये, दानधर्म, तीर्थयात्रा असे अनेक मार्ग सांगितले. पण या सर्व मार्गात सामान्य माणसाची लूट होत आहे. सामान्य माणसाला मरणोत्तर जीवनाची भीती घालून मेल्यावर उद्धार होण्यासाठी जिवंतपणी आपली इच्छापूर्ती व्हावी म्हणून धर्मठगांनी शेकडो कर्मकांड गळी मारले आहेत. धर्मठगांच्या या फसव्या वाटा आपल्या संतांनी मोडून टाकल्या. संत ज्ञानदेव म्हणतात, योग याग विधी येणे नोव्हेचे सिद्धी. योग यागादी कर्मकांडांच्या मार्गांनी काहीही साध्य होणार नाही. हे फालतू उपद्व्याप आहेत. पुण्य कमवण्याचा साधा सोपा मार्ग म्हणजे नाम मार्ग. तुका म्हणे सोपी केली पायवाट, तरावया भवसागर रे. संसार सोडून कुठे जाण्याची गरज नाही. रोजचा संसार करत असताना जमेल तेव्हा जमेल तसं देवाचं नुसतं नाव घेतलं तरी त्यातून अगणित पुण्य मिळतं. निरपेक्ष भक्तीमुळेच द्वारकेचा राणा म्हणजे कृष्ण हा पांडवांच्या घरी येत असे असं व्यासांनी नोंदून ठेवलं आहे. पुण्य कमवायचं, देवाचं नाम घ्या.
पाप क्षालन करायचं, देवाचं नाम घ्या. मुक्ती हवी, नाम घ्या, असं सांग संत सांगतात. सर्वांनी संत नामदेव, संत ज्ञानदेव, संत तुकाराम महाराजांचा उपदेश समजून घेतला, त्यानुसार आचरण केलं तर कर्मकांडांच्या मार्गाने होणारी फसवणूक आणि लूट बंद होईल. समाज सुखी आणि समृद्ध होईल. सर्व कर्मकांड सोडा, नाम मार्ग चोखाळा, संसारात राहून भक्ती करता येते असा संत ज्ञानदेवांचा उपदेश आहे. पुढचा अभंग. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोवी गोविला गळा. कांदा मुळा भाजीतच माझा विठ्ठल सामावलेला आहे. लसूण मिरची आणि कोथिंबीरीत माझा हरी भरलेला आहे. मोठ नाडा विहीर आणि दोरी यांनी माझं पंढरपूर व्यापलं आहे. सावता महाराज म्हणतात, ही मी हा मळा पिकवला आणि विठ्ठलाच्या पायी स्वतःला वाहून घेतला आहे. संत सावता महाराज हे पंढरपूरपासून अगदी जवळ अरण येथे राहत होते, पण ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत. उलट विठ्ठलच त्यांना भेटायला अरणला आला. सावता महाराजांचा मळा होता. ते आपल्या मळ्यात राबत, भाजीपाला पिकवत, कष्ट करून उदरनिर्वाह करणे हे आपल्या सर्व वारकरी संतांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. कोणताही वारकरी संत <coughs> भीक मागून वा दानदक्षिणेवर जगत नाही, आयतही खात नाही. आपलं काम प्रामाणिकपणे करायचं, कष्ट करून खायचं आणि काम करत असतानाच ईश्वराचं स्मरण करायचं. कामातच राम पाहायचा, काम हीच ईश्वर भक्ती अशी या संतांची शिकवण आहे. इतिहासात देव शोधण्यासाठी घरदार सोडून गेल्याची अनेक उदाहरणे आहेत. संत ज्ञानदेवांचे वडील विठ्ठलपंत, संत तुकाराम महाराजांचे थोरले बंधू सावजी असेच घर सोडून गेले होते. पण तुकाराम महाराजांनी सांगितलं, तुका म्हणे न लगे जावे वनांतरा, विश्व विश्वंभरा सारिखेच. देवाला शोधायला कुठे जंगलात जायची गरज नाही. तो सृष्टीच्या कणाकणात भरलेला आहे. देव देहा देहात भरलेला आहे. काहो जाता राऊळात, माणसातच देव आहे. त्याला बाहेर शोधण्यापेक्षा आत शोधा. संत सावता महाराज आपल्याला हीच शिकवण देतात. आजही लाखो लोक देव देव करत कुठे कुठे फिरतात, त्या पायी जीव गमावतात. केदारनाथ प्रलयात असे किती भक्त वाहून गेले, देवदर्शनाला गेले आणि अपघातात मेले. अशा घटना वर्तमानपत्रात रोजच वाचायला मिळतात. अशांची कुटुंबे उद्ध्वस्त होतात. आपले संत कामातच देव शोधतात. संत गोरोबा महाराज माती तुडवतात, मडकी घडवितात. संत नरहरी महाराज दागिने घडवतात. संत कबीर महाराज शेले विणतात. संत जनाई महाराज घरकाम करतात. संत रोहिदास महाराज चर्मकाम करतात. संत सजन महाराज मांस विकतात, मांस. संत सेना महाराज हजामत करतात. संत संताजी महाराज तेलाचा घाणा चालवतात. विद्यार्थ्यांची आईवडील हेच देव मानावेत.
सॉरी विद्यार्थ्यांनी आईवडील हेच देव मानावेत, अभ्यास करावा. शिक्षकाने विद्यार्थ्यां शिक्षकाने विद्यार्थ्यांत, डॉक्टराने रुग्णात, व्यापाऱ्याने ग्राहकात, सत्ताधीशाने सामान्य जनतेत देव पहावा, असा संदेश संत सावता महाराज या अभंगातून देतात. जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.